मंत्री आशिष शेलारांच्या उपस्थितीत उरण नगराध्यक्षपदासह उमेदवारांचे अर्ज शक्ती प्रदर्शन करत दाखल. उरण नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 13 नोव्हेंबरला भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शोभा कोळी शाह यांच्या समवेत भाजपच्या 21 नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी राज्याचे माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर उद्धव कदम यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केले. श्री राघोबा मंदिर येथून उरण नगर परिषद कार्यालयापर्यंत भाजपच्या वतीने भव्य रॅली काढण्यात आली. रॅलीतील रथामधून मंत्री आशिष शेलार, भाजप नेते बाळासाहेब पाटील, आमदार महेश बालदी, भाजप उत्तर रायगडचे अध्यक्ष अविनाश कोळी आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शोभा कोळी शाह शहरातील नागरिकांना संबोधित करीत होते. जोरदार घोषणाबाजी आणि शक्ती प्रदर्शन करत निवडणूक अर्ज भरण्यासाठी निघालेल्या या रॅलीत भाजपचे विविध सेलचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उरणचा सर्वांगीण विकास करण्याचे काम आमदार महेश बालदी यांनी केले आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली होऊ घातलेल्या उरण नगर परिषदेच्या निवडणुकीला भाजप महायुती सामोरे जात असून उरण नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजप महायुती विजयाची पताका पुन्हा एकदा फडकवेल असा विश्वास आशिष शेलार यांनी या प्रसंगी बोलताना व्यक्त केला आहे. विठ्ठल ममताबादे, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.